आणि एक नेहमी वापरातला शब्द जो मराठीसारखाच तमिळमध्ये देखील वापरात आहे तो पाहणार आहोत आणि तो म्हणजे त्यावेळी किंवा त्या काळी. अंद कालतील कुदिरई वंडियिल पोणोम म्हणजे त्या काळात कुदिरई म्हणजे घोडे, वंडियिल म्हणजे गाडीतून जायचो किंवा गेलो असा याचा अर्थ. आता तुम्ही पाहिलं तर अंध कालतील म्हणजे त्यावेळी, त्या काळी. आता हा नेहमी वापरातला शब्द आहे, तर हे लक्षात घ्या आणि मग वेगवेगळी वाक्य बनवा. शिवाय तुम्ही जर पाहिलं तर बोलीभाषेत वंडी येईलच्या ऐवजी वंडील असंच म्हणतात. वंडी म्हणजे गाडी.